जगप्रसिद्ध कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद शिला स्मारकाचे शिल्पकार श्रद्धेय एकनाथ रानडे यांच्या जन्मगावाचा इतिहास शोधून ग्रामविकासाच्या दृष्टीने सदैव प्रयत्नरत असणारे, आपल्या लेखणीचे गावातीलच नव्हे तर परिसरातील जनसामान्यांच्या, शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांच्या समस्यांना शासन स्तरावर पोहोचून न्याय मिळवून देणारे तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीचे युवा अध्यक्षपद भूषविलेले फुले शाहू आंबेडकर स्मृतिगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले विद्यार्थीरत्न सूरज श्रीपाल सहारे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा निवासी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे व कमल सहारे यांचे सुपुत्र सम्राट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सूरज श्रीपाल सहारे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून दरवर्षीप्रमाणे यावर्षी हे उत्साहात साजरा करण्यात आला. शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सूरज सहारे यांनी विद्यार्थी हितासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून तसेच पूल, रस्ते, बस समस्या निवारणासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. तसेच त्यांना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीचे युवा अध्यक्ष पदही बहाल करण्यात आले होते. प्रत्येक व्यक्तीच्या मनात आदराचे स्थान निर्माण करणारे, मुक्या जनावरांवर व लहान मुलांवर प्रेम करणारे सूरज सहारे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा टिमटाळा येथील सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक बी बी अवघड यांच्या परवानगीने व वर्ग शिक्षिका मीना नगराळे यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाच्या नियमांचे पालन करून सहारे परिवारातर्फे चिमुकल्या विद्यार्थ्यांना वही, पेन, मास्क, चॉकलेट देऊन उत्साहाने वाढदिवस साजरा करण्यात आला. सूरज सहारे यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे आणि त्यांच्या स्तुत्य उपक्रमामुळे गावातील तसेच परिसरातील लहान मोठ्या सर्वांकडून, गुरुजनांकडून, आप्त परिवारांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. कार्यक्रमाला श्रीपाल सहारे, कमल सहारे, जया सहारे, सुभाष साखरे, प्राची सहारे, डिंपल जगताप, प्रतीक तिडके सहित संपूर्ण सहारे परिवार, तिडके परिवार व गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
पुरस्काराने सन्मानित झालेले व गौरव पुरस्काराने सन्मानित झालेले सूरज श्रीपाल सहारे यांचा वाढदिवस आज वाढदिवस साजरा करताना आनंद होत आहे की त्यांचा सामाजिक कार्यात व गावांच्या विकास कार्यात फार मोठा सिंहाचा वाटा आहे. शासनाने आ गाव आदर्श व दत्तक घेण्यापासून तर धरण प्रकल्प, नदी नाल्यावर पूल, रस्ते तसेच अंजनगावबारी ते टिमटाला हा रस्ता डांबरीकरण करण्यासाठी सतत झटणारे व प्रत्येक व्यक्तीच्या मनात आदराचे स्थान निर्माण करणारे, मुक्या जनावरांवर, लहान मुलावर प्रेम करणारे सूरज सहारे यांचा वाढदिवस सा प्राथमिक शाळा इथे मुख्याध्यापक बी बी अवघड शिक्षकांच्या परवान परवानगीने व सौ शिक्षिका मीना नगरारे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाच्या नियमाचे पालन करून लहान मुलांना वही, पेन, मास्क, चॉकलेट देऊन सूरज सहारे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. लहान त्यांचा मनमिळावू स्व स्वभावामुळे त्यांना त्यांच्या मित्राकडून, आप्तपरिवार, शिक्षक, गावकरी मंडळी ह्या सर्वांकडून भरपूर वाढदिवसाच्या शुभेच्छा आल्यात. त्यांना उदंड आयुष्य लाभो व प्रत्येक कार्यात यश मिळो, प्रत्येक व्यक्तीच्या आशीर्वाद पाठीशी राहो, हीच सूरज सहारे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.